महाराष्ट्रातील सर्व जाती धर्माच्या सफाई कर्मचाऱ्यांसाठी वारस हक्क नोकरीची प्रक्रिया लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. औरंगाबाद उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने शासन निर्णयावरील स्थगिती उठवल्यामुळे लाखो सफाई कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये राज्य सरकारने सफाई कर्मचाऱ्यांसाठी वारस हक्क नोकरी लागू करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु मार्च दोन हजार तेवीसमध्ये औरंगाबाद खंडपीठाने या निर्णयावर स्थगिती दिली होती. अखेर आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उच्च न्यायालयाने स्थगिती उठवत वारस हक्क नोकरीसाठी पुढील कारवाईला मार्ग मोकळा केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्य शासनाने हा निर्णय घेतल्याने सफाई कर्मचाऱ्यांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले आहे. आता सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग आणि नगर विकास विभागाला भरती प्रक्रिया त्वरित सुरू करण्याचे आदेश देण्याची विनंती करण्यात आली आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो सफाई कर्मचाऱ्यांना त्यांची हक्काची नोकरी मिळणार आहे. यामुळे कष्टकरी वर्गामध्ये समाधानाचे वातावरण असून शासनाकडून नियुक्ती प्रक्रियेला गती देण्याची अपेक्षा आहे.
नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व सफाई कामगारांनो, बंधू भगिनींनो, एक सर्वांना आनंदाची बातमी देत देत आहे की गेल्या आठ एक दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजी महाराज खंडपीठ यांनी महत्त्वपूर्वक निर्णय दिलेला आहे की राज्यातील जो कोणी घाणीचं काम करतो किंवा घाणी संदर्भात काम करतो, सफाई कामगारांच्या व्याख्येत बसणाऱ्या सर्व जाती धर्माच्या सफाई कामगारांना वारसा हक्काने नोकरी देण्यात आलेली आहे. तरी जे कोणी सफाई कामगार वारसा हक्क नोकरीसाठी सेवानिवृत्त झाले किंवा स्वच्छ निवृत्ती घेतलेली अशा सर्व सफाई कामगारांच्या वारसांना आता नोकरी मिळणार आहे. तरी राज्यातील दीड लाख सफाई कामगारांच्या वारसांना वारसा हक्क नोकरी मिळणार आहे व गेल्या काही दिवसापासून या राज्यातील सफाई कामगारांच्या प्रश्नावरती समन्वय समिती वारसा हक्क संघटनेच्या वतीने योग्य ती ताकद लावण्यात आली होती आणि वेळोवेळी पाठपुरावा करून राज्याचे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, आपले इचलकरंजीचे राहुल आव्हाडे साहेब व अध्यक्ष केतन मोळ, उपाध्यक्ष आदित्य नलवडे व Nashik चे आपले काही सहकारी व या सगळ्यांनी मिळून आम्ही महाराष्ट्रातील प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी, प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही पण प्रत्येकाचं अभिनंदन करतो की आम्ही सगळ्यांनी मिळून या राज्यातील सफाई कामगारांना वारसा हक्काच्या नोकरीसाठी आम्ही योग्य तो न्याय मिळण्यासाठी रात्रदिवस काम केलं व या सर्व जाती धर्माच्या सफाई कामगारांना औरंगाबाद खंडपीठाने योग्य तो न्याय दिलेला आहे. तरी येत्या लवकरच एक एक दीड ते दोन महिन्यामध्ये राज्यातील सर्व सफाई कामगारांना त्यांच्या वारसाला योग्य तो न्याय मिळेल व सगळ्यांना वारसा हक्काने नोकरी मिळेल. त्याचप्रमाणे राज्यातील उपमुख्यमंत्री साहेब व मुख्यमंत्री साहेब यांचे मी आभार मानतो की राज्यातील सर्व गोरगरीब सफाई कामगारांना वारसा हक्काने नोकरी मिळाली व विशेष करून ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज खंडपीठ खंडपीठाचे आम्ही महाराष्ट्राच्या वतीने सर्व सफाई कामगार व समन्वय समिती वारसा हक्क संघटनेच्या वतीने जाहीरपणे आभार मानतो.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.